कामगारांच्या आमरण उपोषणाला सरपंच संघटना व प्रहार संघटनेचा पाठिंबा, पदाधिकाऱ्यांची उपोषण स्थळी भेट. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे कार्तिकेय कोल वॉशरीज प्रायव्हेट लिमिटेड विरोधात सुरू असलेल्या कामगारांच्या आमरण उपोषणाला आता सामाजिक आणि स्थानिक संघटनांचा पाठिंबा मिळू लागला आहे. महाराष्ट्र राज्य सरपंच संघटना शाखा वणी तालुका तसेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज उपोषणस्थळी भेट देत कामगारांच्या लढ्याला ठाम पाठिंबा जाहीर करण्यात आला. सरपंच संघटनेचे पदाधिकारी व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन कामगारांची विचारपूस केली व त्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या आंदोलनात संघटना त्यांच्यासोबत असल्याचे सांगितले. या पाठिंब्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी आता संघटनांनीही केली आहे.
आज सर्वात प्रथम मी महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना तालुका वणीचे अध्यक्ष ह्या नात्यानं मी सर्वात प्रथम आज इथे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये कार्तिकेय कोलवाशरी लिमिटेड करमना ह्या कंपनीचा मी करतो. कारण गावामध्ये जेव्हा कंपन्या खोलते आणि कंपन्या खोलत असताना त्यांनी स्वतः ग्रामपंचायत घेत असताना आम्ही सर्व अटी शर्तीनुसार त्यांना बिलकुल ज्या पद्धतीनं आमच्या कंपनी चालू झाल्यानंतर आमच्या गावामधील जे व्यक्ती बेरोजगार आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांना घेण्यासाठी आम्ही तिथं प्राधान्य देतो. आणि अशा कंपन्या ह्या त्याचं प्रोडक्शन चालू झाल्यानंतर कामावर घेतात आणि काही दिवसांनी कंपनी बंद झाली म्हणून पुन्हा परत त्या कामगारांना काढून टाकतात आणि छुप्या मार्गानं गव्हर्नमेंटला ते आपल्या कंपनी चालू दाखवासाठी, परंतु सील करत नाही, कारण कंपनी चालू दाखवून आपलं प्रोडक्शन जे आहे ते सरकारला दाखवत असतात. परंतु मग चालू असताना दाखवत असताना त्या गावातील जे बेरोजगार कामगार त्यांनी काढले त्या बेरोजगार कामगारांना त्यांचं जेवढं पेमेंट असेल त्यानुसार त्यांना काहीतरी चांगल्या स्वरूपात जे मानधन आहे ते दिले पाहिजे, परंतु ते देत नाही. त्यामुळे आम्ही ज्या प्रत्येक आपल्या वणी तालुक्यामध्ये अशा 101 ग्रामपंचायत आणि 101 ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अशा भरपूर साऱ्या कंपन्या प्रायव्हेट लिमिटेडच्या आहेत. सरपंच समितीने आम्ही कंपनी जाहीर निषेध करतो आणि जे इथे करमना खुर्दचे सरपंच राहुल क्षीरसागर यांनी आणि त्यांचे जे गावातील बेरोजगार शेतकऱ्यांचे मुलं आहेत त्यांचं जे आमरण उपोषण आहे या आमरण उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि त्याचनंतर माझी विभागीय अधिकाऱ्यांनी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की जे इथं आमरण उपोषण चालू आहे ह्या आमरण उपोषणचा काय रूल रेग्युलेशननुसार त्यांनी इथे पाठपुरावा करून कंपनीमध्ये कशा पद्धतीनं ह्या बेरोजगारांना काम मिळणार या.
आणि आज या ठिकाणी कार्तिकेय कोल वाशरी यांच्या विरोधात ग्रामपंचायत कळमना येथील सरपंच आणि त्यांचे जे काही कामगार सहकारी मित्र आहे यांच्या सहकार्याने या ठिकाणी जे बेमुदत आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत त्या या कोलवाशरीने पूर्ण कराव्या. आमच्या स्वतःच्या मालकीवर, या मालकीच्या जमिनीवरती या कंपन्या उभ्या झालेल्या आहे आणि त्यावेळेस यांनी जे आम्हाला जे काही यांच्याशी आमचं जे बोलणं झालं की आमच्या जमिनीवर असताना आमच्या स्थानिक लोकांना जो काही रोजगार देण्यात येईल, तर त्या पद्धतीचे सर्व नियम पायदळी तुडवून आज जेव्हा कंपनी सगळं प्रोग्रेस झाल्याच्या नंतर आमच्या या कामगारांना कामावरून काढून त्यांच्यावरती अन्याय करताय आणि अशा या कोलवासरीच्या अन्यायामुळे आमच्या कळमना या गावातील 20 ते 25 लोकांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तर मी या उपोषणाच्या दरम्यान आमच्या सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहोत.